मित्रांनो, शिर्डीतून आणलेली उदी आपण कपाळाला लावतो, पण तुम्हाला माहिती आहे का या उदीमध्ये किती मोठी शक्ती आहे? चला जाणून घेऊया उदी लावण्याचे तीन मोठे फायदे. पहिला फायदा, मानसिक शांती आणि सकारात्मकता. असं मानलं जातं की उदी कपाळाला लावल्याने मनातील भीती आणि नकारात्मक विचार दूर होतात. जर तुम्हाला खूप ताण वाटत असेल तर श्रद्धेने बाबांची उदी लावा, तुम्हाला लगेच शांत वाटेल. दुसरा फायदा, आरोग्यासाठी वरदान. साईबाबा स्वतः आजारी भक्तांना उदी लावून बरे करायचे. आजही अनेक भक्त श्रद्धेने थोडीशी उदी पाण्यात मिसळून पितात किंवा जिथे दुखत असेल तिथे लावतात. बाबांच्या कृपेने आजारपणात खूप आराम मिळतो. तिसरा फायदा, संकटातून रक्षण. बाबा म्हणतात, माझी उदी तुझे सदैव रक्षण करेल. घराबाहेर पडताना उदी लावून गेल्यास एक प्रकारचं संरक्षण कवच तुमच्या भोवती असतं आणि तुमची कामं बिना अडथळा पूर्ण होतात. तुम्ही सुद्धा बाबांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम साईराम नक्की लिहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम.